दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरात मुसळधार पावसानं जुना पुणा नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यामध्ये शनिवारी मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास सतीश सुनील शिंदे वाहन क्रमांक एम एच तेरा सिटी शून्य सहाशे एक्केचाळीस हे वाहून गेल्याची माहिती समोर आली. रविवारी घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तसंच त्यांच्या कुटुंबियांचीही भेट घेऊन त्यांना धीर दिला. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीनं शोध मोहीम राबवण्याची मागणी केली.
कॉन्ट्रॅक्टर जी, तुम्ही तुमचे ते नॅशनल हायवेचे जे मेन आहेत, आप सुनाई आपको सुनाई दे रहा है? शिंदे जी, दोन मिनिटं. आपका नाम क्या आप बोले? तर हे एन एच चे जे मेन आहेत ते माझ्या बरोबर आहेत फोनवर आणि तुम्ही आहात. तुम्हाला माहिती आहे ही घटना घडली ते काल रात्री? मग इथे बॅरिकेड बॅरिकेडिंग का नव्हतं केलं? कुठ कोणत्या पद्धतीचं बॅरिकेडिंग केलेलं आणि कोणाला दिसेल असं बॅरिकेडिंग केलेलं का अदृश्य बॅरिकेडिंग?
नाही हो, सगळे पब्लिक आहे इथं, हजार एक लोक आहे, नाही आहे.
मी मी आता स्वतः इथे आहे. बॅरिकेडिंग काहीच नाहीये. काल रात्री रिक्षावाला डायरेक्ट त्या नाल्यात गेला, आतापर्यंत कोणी साप सापडलं नाहीये.
आज आज मारले पत्रे, आता मारले.
अहो, काल रात्रीची घटना आहे, पत्रे आज मारले तुम्ही.
दुपारी दुपारी महापालिकेने मारलं पाहिजे. नाही, ते महापालिकेने मारलं बॅरिगेटिंग, त्यांनी नाही मारलं.
नेशनल हाईवे वाले आप समझ रहे हैं? आ, यहाँ पे कोई बैरिकेडिंग नहीं था, उसके वजह से शायद आज एक
त्यांना हँडओव्हर केलं की गेले काम करण्यासाठी आम्ही उपलब्ध करून दिला. तर हा काम चालू करताना त्यांनी बॅरिकेटिंग लावायला पाहिजे होतं हायवेवाल्याने, तर त्यांनी लावलं नाही, फक्त सुरुवाती काम त्या.
आप कौन बोल रहे हैं? जवारी जी का ट्रांसफर हो गया तो आप ये आपके अंदर जहां पे आज वो रिक्शा बह के चली गई और रिक्शा वाला की को अभी मिल नहीं रहा है, वो आपके अंदर आता है क्या? तो ये कौन से हाईवे का, का प्रोजेक्ट है? बैरिकेडिंग यहाँ पे आपने लगानी चाहिए थी, लग नहीं रही. तो मैं आपका ही बोल रही हूँ, यहाँ पे जो ब्रिज का काम चल रहा है, है कल कल शाम को, आज तक नहीं मिल रहा है.
इधर बहुत बवाल हुआ है सुबह से और ये इसके लिए हुआ है क्योंकि यहाँ पे जो बैरिकेडिंग लगनी चाहिए थी वो नहीं लग गई है. दो दिन से खुला पड़ा हुआ है और इसीलिए वो रिक्शा वाला डायरेक्ट जो नाला बह रहा है उसमें गया है. आपको, मुझे शौक लग रहा है कि आपको इसके बारे में पता नहीं है.
सर, आपको किसने बोला नहीं है?
सुबह से किसी का नहीं फोन आया आपको?
यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सोलापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामकाजाजवळ बॅरिकेडिंग न केल्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. रात्री रिक्षाचालक सतीश शिंदे हे पुलाजवळून जात असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून अजूनही त्यांचा शोध लागला नाही. या घटनेबाबत प्रशासनाला तातडीनं सूचना केल्या असून एनडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू आहे. देव करो सतीश शिंदे सुखरूप सापडोत अशी प्रार्थना मी करते, असं खासदार प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या.
रिक्षा होता त्याचा रोजचा रस्ता म्हणून डायरेक्ट त्याचं वाहन त्याच्यात घेतलं आणि अडकला गेला आणि आतापर्यंत ह्या ताईचा ते जे पती आहेत ते सापडले नाही आहेत. एनडीआरएफ ची मोहीम चालू आहे. आम्ही सगळे मिळून एफ आय आर दाखल करतोय. जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे. मी आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे. ती शोकांतिका आहे. चोवीस तास झाले, त्यांना माहिती पण नाही ही घटना. आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता, आमच्या अंडर येत नाही, मेरे अंडर आता नाही है. आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं. कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात, एनएचएआयचा अधिकारी म्हणतोय आम्हाला माहिती नाही, माझ्या अंडर येत नाही. आणि आता सोक्षमोक्ष झाला. पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्ष मोक्ष मिळो. हिची एक लहान सात वर्षाची मुलगी आहे. पण आम्ही एफ आय आर त्या ठिकाणी ताबडतोब एनएचएआय चे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवर त्या ठिकाणी दाखल करतो. पण तुम्ही बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साधं कुठेच काही चालू असेल, रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि ते एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले, पत्रे कधी? आज सकाळी सगळे डोळ्यांचे.
महापालिका.
म्हणजे काल परवापासून मी बघते की प्रशासन एवढा हलगर्जीपणाने काम करत आहे की जीवहानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. आणि आता तर निगर्गत्या झाले की ते होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाहीयेत. आणि ही खरंच म्हणजे खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रात आणि सोलापूर.
नॅशनल एवढी मोठी घटना घडून सुद्धा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केलेली नाही. इथली समस्या
पाहणी देखील केली नाहीये, माहिती नाही, उडवा उडवीची उत्तरं, माझ्याकडे नाही त्याच्याकडे, असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड उत्तरं जी आपण म्हणतोय ती ऐकून ऐकायला येत आहेत. पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी. पण आता आम्ही थांबणार नाही, आम्ही एफ I R
आता पुढची भूमिका काय असणार आपली?
एनडीआरएफ ची शोध मोहीम चालू आहे, एफ आय आर लॉन्च केला आहे, आता त्याच्यानंतर करतोय. आता त्याच्यानंतर पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की असे बाहेर असे जर जर होत असेल तर प्रशासक प्रशासकीय प्रशासनाने संवेदनशीलतापणा तिथे तरी दाखवायची. म्हणजे आता सगळं कमर्शियल झालंय, सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू ह्यांचा आहे. लोकांचं यांना काही पडलं नाहीये, जीवाचं यांना काही पडलं नाहीये. जीवाशी खेळी जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळ खेळण्यात जाते, फक्त स्वतःचे खिसे गरम करण्यात.
ज्या शिंदे कुटुंबियांचा.
त्यांनी पुढे सांगितलं की राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्घटना घडली आहे. लोकांचे जीव गेल्याशिवाय यांचे डोळे उघडत नाहीत. जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा प्रकार सुरू आहे. लोकांच्या जीवाशी खेळ केला जातोय. म्हणूनच ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, अशी ठाम मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.